Ghansoli रेल्वे स्टेशन परिसरात तरुणावर चाकूने हल्ला. ghansoli रेल्वे स्टेशन परिसरात तरुणावर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. जखमी तरुणास नजीकच्या साई स्नेहदीप रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. 5:30च्या सुमारास हा हल्ला झाला आहे. सेंटर पार्क समोर दोन तरुणांमध्ये बराच काळ वाद सुरू होता. या वादादरम्यान एका तरुणाने जवळच असलेल्या हातगाडीवरील चाकू उचलत तरुणावर हल्ला केला. हल्ला करून फरार झालेल्या आरोपीला कोपरखैरणे पोलिसांनी एका तासात ठाणे वागळे इस्टेट येथून अटक केली आहे. आरोपी हा अल्पवयीन असून आरोपीने हा हल्ला कोणत्या कारणास्तव केला याबाबत पुढील तपास कोपरखैरणे पोलीस करत आहेत.
सर जैन सर, औदुंबर बोलतोय सर. हो सर, हो हो सर. स्टाफ पण तेवढंच गरजेचं सर. 20 स्टाफ आहे सर आपल्याला. नाही सर, CP sir देतो म्हणले सर मला. जी. होय. हो सर, हो सर. सर सर हां.
Bureau report Ghansoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.